काकी.
लय राईस दिलाय.
का?
अरे, खाऊन खाऊन ढोले वाले.
आज आलतो नरसोबावाडीला आणि तिथलं सात्विक जेवण जेवूया म्हटलं सोमन खानावळला. इथे गेल्यानंतर बघतो तर काय टेबल फुल. बसा म्हणले बाहेर, नंबर आल्यानंतर बोलवतो. काय?
Waiting, waiting.
वेटिंगला बसलोय तुला पण. काय करायचं, वेटिंगला बसलोय. असं हे तांब्या ताट आणि प्रेमाने असं वाढायला तिथे लोक कनी असं वाटत होतं की लग्नाच्या पंक्तीमध्ये बसलोय काय. ताटात जेवढं काय काय वाढायला ना ते सगळं अनलिमिटेड मिळते, ते पण एकदम गरमागरम, एकदम सात्विक पद्धतीनं. असं एक गरमागरम घट्टमुट्ट वरण, त्याच्यावर तुपाची धार, वा रे वा. इथं पहिला वरण भात खायला लागते, त्याच्यानंतर मग चपाती. वरण भात खाल्ल्या खाल्ल्या मन एकदम तृप्त झालं आणि इथली वाईब असली भारी होती की नाही, कम्प्लीट मजा आली. ताटाला चपाती पण मिळणार, पुरी पण मिळणार, का तर नरसोबावाडीची स्पेशल घट्टमुट्ट बासुंदी पण मिळते. आणि ते एवढ्या प्रेमाने जेवण वाढतात की ताटातलं सपलं की लगेच आणून देतात. तुम्हाला सांगतो, इथला एक आणि एक पदार्थ एवढा चविष्ट बनलाय की नाही, खाऊन एकदम खुश होणार तुम्ही. त्यात ह्यो मट्टा आला म्हटल्यानंतर माझे डोळे फिरले. 10 वाट्या तर मारल्या आणि मी बधीर झालोय काय.
हे भोपळ्याचं भरीत, हे गाजरचं लोणचं आहे, हे मिरचीचं आहे आणि हा मुळ्याचा चटका आहे. ही लोणची ही रोजच्या रोज ताजी असतात.
ओके, मस्त आहे, मस्त आहे.
आता तुम्ही पिळा.
हो हो.
आमटी चिंचगुळाची असते, आंबट गोड, ब्राह्मणी पद्धतीत.
त्यात मसाले भात आणि चिंचगुळाची डाळीची आमटी खाल्ली की नाही, पोट भरलं हो. ही थाळी 170 180 रुपये अनलिमिटेड अशी काही तर आहे. लास्टला आपल्याला पान पण देतात. खरं जेवण काय भारी आहे माहिती आहे का? नरसोबावाडीला आला की इथं नक्की जेवून बघा, मजा येणार, तृप्त होणार.